अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपल्या supriya vibes या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी भक्तांचे सहर्ष स्वागत. स्वामी सांगतात, स्त्री म्हणजे शक्तीचं मूर्त स्वरूप. स्त्री ही केवळ देह नाही, ती दैवी शक्तीच मूर्त स्वरूप आहे. जग निर्माण करण्याचं सामर्थ्य तिच्यात आहे. म्हणूनच तिच्याकडे घर उजळतं, समाज घडतो, संस्कार रुजतात. तू स्त्री आहेस. स्वामी म्हणतात, तू स्त्री आहेस म्हणजे तू करुणा आहेस, प्रेम आहेस, पण याचबरोबर तू निर्धार आहेस, तू सामर्थ्य आहेस. स्वामी सांगतात, जिच्या डोळ्यात श्रद्धा आहे तिच्या हातात चमत्कार असतो. पण बाळा, या प्रवासात तू कित्येकदा स्वतःला विसरतेस ना? सगळ्यांसाठी धावत राहतेस, पण स्वतःसाठी थांबत नाहीस. कधी थकतेस, कधी डोळ्यात अश्रू येतात, पण या अश्रूंच्या मागेही प्रकाश असतो. फक्त श्रद्धेने चालत राहा. जेव्हा जग म्हणेल तू नाही करू शकत, तेव्हा आठव ते स्वामींचे शब्द. तुझं मन निर्मळ आहे आणि जे मन परमेश्वराशी जोडलेलं असतं त्याच्यासाठी काहीही अशक्य नसतं. स्वामी सांगतात, स्त्री म्हणजे माझ्या मायेचा अवतार. तू जिथे असतेस तिथे प्रेम, शांती आणि आधार असतो. तू फक्त घर सांभाळत नाही, तू घराला आत्मा देतेस. तुझ्या हास्याने दारिद्र्यही लाजतं आणि तुझ्या अश्रूंनी दगडासारखं मनही वितळतं. पण आज स्वतःला एक प्रश्न विचार, तू सगळ्यांसाठी जगतेस, पण स्वतःसाठी काय केलंस? स्वामी सांगतात, स्वतःवर प्रेम कर, कारण तूच माझी प्रतिमा आहेस. जग बदलायचं असेल तर आधी स्वतःला ओळख. तुझ्यातली मी हरवली असेल, पण ती संपलेली नाही. फक्त थोडा वेळ स्वतःसाठी घे. त्या शांत क्षणात तुला स्वामींचा स्पर्श जाणवेल आणि त्याच क्षणी तू पुन्हा उभी राहशील, पूर्वीपेक्षा अधिक दृढ. स्वामी सांगतात, स्त्री जागली की संपूर्ण जग जागतं. तुझ्या हातात संस्कार आहे, तुझ्या आवाजात मंत्र आहे आणि तुझ्या श्रद्धेत विश्व हलवायची ताकद आहे. आज ठरव, भीती नाही, आत्मविश्वास ठेवायचा. अपमान नाही, आत्मसन्मान जगायचा. कारण स्वामी म्हणतात, ज्याचं मन स्थिर आहे त्याला जग वागतं. तू फक्त आई, बहीण, पत्नी नाहीस, तू प्रेरणा, तू शक्ती आणि तू भक्ती आहेस. तू स्वतःवर विश्वास ठेव, कारण तुझ्या मागे स्वामींचा आशीर्वाद आहे.
स्वामी सांगतात, स्त्री हसली की घरात देव हसतो. म्हणून बाळा, हसत राहा, चालत राहा आणि आलेले प्रारब्ध माझे नामस्मरण घेऊन सहन करत राहा. नक्कीच तुझ्या आयुष्यात तुझी प्रगती होईल. असा चमत्कार मी दाखवेल की तू रडायला लागशील. तू एक जिवंत आत्मा आहेस, तू एक दैवी शक्ती आहेस. स्वतःला ओळख, वेगळी ओळख या जगात निर्माण कर. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.